गायत्री मंत्र हे नाव तर आपण सगळ्यांनीच ऐकलं असेल, पण हे फक्त काही शब्द आहेत की यामागे काहीतरी खूप मोठं दडलंय? ही केवळ श्रद्धा आहे की यामागे काही विज्ञान पण आहे? चला, आज आपण या मंत्राच्या आत दडलेलं वैज्ञानिक रहस्यच उलगडून पाहूया. तर प्रश्न हा आहे की या प्राचीन मंत्राला आपल्या मेंदूचं पॉवर बटन असं का म्हटलं जातं? यामागे काही जादू किंवा गूढशक्ती आहे का? तर नाही, यामागे आहे एकदम ठोस पक्क विज्ञान. चला तर मग या मंत्राची ताकद विज्ञानाच्या चष्म्यातून बघूया. हे बघा, ही फक्त एक प्रार्थना नाहीये. खरं तर हे आहे व्हायब्रेशन्सचं सायन्स, म्हणजे ध्वनी आणि श्वासाचं विज्ञान. आणि आज आपण असे तीन सायंटिफिक पुरावे बघणार आहोत जे आपल्याला सांगतील की हा मंत्र आपल्या मनावर आणि शरीरावर एवढा खोलवर परिणाम नेमका का करतो. ओके, तर पहिली शक्ती ती दडली आहे साऊंड व्हायब्रेशन्समध्ये, म्हणजे ध्वनीच्या कंपनांमध्ये. हे फक्त शब्द नाहीत, असं समजा की हे एक प्रकारचं साऊंड इंजिनिअरिंग आहे जे थेट आपल्या मेंदूला टार्गेट करतं. आणि ही कंपन्या नेमकं कुठे काम करतात? तर आपल्या मेंदूत असलेल्या पिनियल ग्लँडवर. ही एक अगदी छोटीशी ग्रंथी आहे, पण काम खूप मोठं करते. आपला मूड, आपली झोप, आपलं मानसिक बॅलन्स हे सगळं सांभाळणारी महत्त्वाची केमिकल्स हीच ग्रंथी बनवते. तर मग एक मंत्र यावर कसा काय परिणाम करू शकतो? उत्तर आहे त्याच्या फ्रिक्वेन्सीमध्ये. जेव्हा ओम भूर्भुव स्वाहा सारखे शब्द एका लयीत म्हटले जातात, तेव्हा त्यातून ज्या साऊंड वेव्स तयार होतात त्या आपल्या पिनियल ग्लँडला जणू काही एक कॅल्क्युलेटेड मसाज देतात. हो, अगदी बरोबर, एक मसाज. आणि ही कंपनं अगदी अचूकपणे त्या ग्रंथीला उत्तेजित करतात. आणि याचा परिणाम काय होतो? परिणाम जबरदस्त आहे. मेलॅटोनिन आणि सिरोटोनिन, म्हणजे जी हॅप्पी आणि काम केमिकल्स आहेत, ती बॅलन्स होतात. आणि म्हणूनच जप केल्या केल्या लगेच एक प्रकारची शांतता, एक स्थिरता जाणवते. ही कोणतीही जादू नाही, तर सायन्सवर आधारित एक इन्स्टंट मेंटल रिलॅक्सेशन आहे. बरं, ही झाली ध्वनीची गोष्ट. आता वळूया दुसऱ्या शक्तीकडे आणि ती आहे आपल्या श्वासाची ताकद. जसं साऊंड व्हायब्रेशन्स मेंदूवर काम करतात, तसंच आपल्या श्वासावरचं नियंत्रण थेट आपल्या बॉडीच्या एनर्जी सिस्टीमवर काम करतं. आता हे कसं होतं हे समजून घेण्यासाठी आपल्याला एका सिस्टमबद्दल माहिती करून घ्यावी लागेल. ती म्हणजे पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टम किंवा सोप्या भाषेत पी एन एस. ही आपल्या शरीराची रेस्ट अँड डायजेस्ट सिस्टम आहे, म्हणजे एक प्रकारची इमर्जन्सी ब्रेक. जेव्हा आपण खूप टेन्शनमध्ये असतो ना, तेव्हा हीच सिस्टम आपल्याला शांत करते. आता गंमत बघा कशी होते. जेव्हा आपण मंत्र जपायला सुरुवात करतो, तेव्हा आपला श्वास आपोआपच हळू आणि खोल होतो, बरोबर? आणि हा जो कंट्रोल केलेला श्वास आहे ना, तो थेट आपल्या पी एन एसला ॲक्टिवेट करतो. म्हणजे शरीराला एक सिग्नल मिळतो, ओके, आता शांत व्हायचंय.
आणि याचा रिझल्ट तो तर अगदी स्पष्ट आहे. पी एन एस ॲक्टिवेट झाली की शरीरातला स्ट्रेस हॉर्मोन म्हणजे कॉर्टिझॉल एकदम खाली येतो, त्याची पातळी खूप कमी होते. यामुळे फक्त स्ट्रेस कमी होतो असं नाही, तर आपली आतली ऊर्जा, आपली इनर स्ट्रेंथ सुद्धा वाढते.
चला, आता तिसऱ्या आणि शेवटच्या शक्तीकडे जाऊया. ही आहे एक प्रकारची मेंटल वर्कआउट, मानसिक व्यायाम. आणि याचे फायदे फक्त त्या क्षणापुरते नाहीत, तर ते खूप लाँग टर्म टिकतात.
आपलं मन कधी एका जागी शांत बसतं का? नाही ना? सतत इकडून तिकडे, एका विचारावरून दुसऱ्या विचारावर सतत धावत असतं. तर मग मंत्र यावर इतका प्रभावी उपाय कसा ठरतो?
याचं उत्तर एका सुंदर अॅनालॉजीमध्ये आहे. मंत्राचा जप करणं म्हणजे मेंटल वेटलिफ्टिंग करणं. विचार करा, प्रत्येक वेळी जेव्हा आपलं मन भटकतं आणि आपण त्याला परत खेचून मंत्रावर आणतो, तेव्हा आपण आपल्या कॉन्सन्ट्रेशनच्या मसल्सला ट्रेन करत असतो. आणि ही फक्त त्यावेळेपुरती गोष्ट नाही. जसं रोज व्यायाम करून शरीर मजबूत होतं, तसंच या मेंटल वेटलिफ्टिंगमुळे हळूहळू आपल्या मेंदूची एकाग्र राहण्याची ताकदच वाढते. आपले मेंटल मसल्स तेच मजबूत होतात.
तर आता या तीनही वैज्ञानिक गोष्टींना एकत्र जोडून बघूया. जेव्हा आपण हे करतो, तेव्हा आपल्यासमोर एक पूर्ण चित्र उभं राहतं आणि मग कळतं की गायत्री मंत्र हा फक्त श्रद्धेचा विषय नाहीये, तर तो एक सायंटिफिकली प्रूव्हन पॉवर कोड आहे.
चला, एकदा पटकन रिकॅप करूया. पहिली शक्ती साऊंड व्हायब्रेशन्स, जे आपल्या पिनियल ग्रंथीला शांत करतात. दुसरी शक्ती आपला श्वास, जो स्ट्रेस हॉर्मोन कमी करतो. आणि तिसरी शक्ती रेपिटेशन, म्हणजेच आपलं मेंटल वेटलिफ्टिंग, जे कॉन्सन्ट्रेशन वाढवतं. हे तिन्ही घटक एकत्र येतात आणि एक असं पॉवरफुल टूल तयार होतं, जे आपलं मन आणि शरीर दोन्हीला बॅलन्समध्ये आणतं.
म्हणून पुढच्या वेळी जेव्हा कधी गायत्री मंत्राचा जप कराल, तेव्हा हे नक्की लक्षात ठेवा की आपण फक्त काही शब्द म्हणत नाहीये, आपण एक अत्यंत प्राचीन सायंटिफिक पॉवर कोड वापरत आहोत. एक असा कोड जो हजारो वर्षांपासून आपलं मन आणि शरीर संतुलित करण्यासाठी वापरला जातोय.